वास्तूच्या दहा सोप्या टिप्स जे तुमचे आयुष्य बदलतील. नंबर एक, सकाळी घराची साफसफाई केल्यावर हळद पाण्यात विरघळून नागिलेच्या पाण्याच्या सहाय्याने घरभर शिंपडा. त्यामुळे लक्ष्मीचा वास आणि घरात शांती राहण्यास मदत होते. तसेच घराची साफसफाई केल्यावर गंगाजल शिंपडा. नकारात्मक शक्ती निघून जाते आणि वास्तुदोष दूर होतात. नंबर दोन, चुकीच्या दिशेला ठेवलेल्या धार्मिक पुस्तकामुळे वास्तुदोष होतो. वास्तूनुसार धार्मिक पुस्तके आणि धर्मग्रंथ नेहमी पश्चिम दिशेला ठेवावेत. धार्मिक पुस्तके पलंगाच्या आत किंवा गादी किंवा उशीच्या खाली इतर कोणत्याही दिशेला ठेवणे हे शुभ नाही. नंबर तीन, तुमच्या घराच्या मंदिरात नियमितपणे तुपाचा दिवा लावा आणि घंटा देखील वाजवा, जेणेकरून घरातून सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल. तसेच घरात शंख ठेवल्याने व फुंकल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. घरातील पूजेच्या ठिकाणी देवदेवतांना अर्पण केलेल्या फुलांच्या माळा दुसऱ्या दिवशी काढून नवीन फुलाच्या माळा अर्पण कराव्यात. तसेच पूजाघरात देवीची चित्रे समोरासमोर ठेवू नयेत, यामुळे मोठा दोष निर्माण होतो. नंबर चार, घराच्या साफसफाईसाठी ठेवलेला झाडू दाराजवळ ठेवू नका. झाडूवर पुन्हा पुन्हा पाय पडत असल्यास धनहानी होते. झाडूवर कोणतीही जड वस्तू ठेवू नका. नंबर पाच, तुमच्या घराच्या भिंतीवर सुंदर आणि मनाला आनंद देणारी चित्रे लावा. यामुळे घराच्या प्रमुखाला येणाऱ्या मानसिक समस्यापासून आराम मिळतो. नंबर सहा, घरातील कोणत्याही सदस्याला वास्तुदोषामुळे रात्री झोप येत नसेल किंवा त्यांचा स्वभाव चिडचिड असेल तर त्याला दक्षिण दिशेकडे टोके ठेवून झोपावे. यामुळे त्यांच्या स्वभावात बदल होईल आणि निद्रानाशाची स्थितीही सुधारेल. नंबर सात, घराच्या उत्तर पूर्वेला कधीही कचरा साचू देऊ नका किंवा जड सामान आणि मशिनरी ठेवू नका. तुमच्या वंशाच्या प्रगतीसाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावा. नंबर आठ, एखाद्या शुभ मुहूर्तावर तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा ब्रह्मस्थानामध्ये स्फटिक श्रीयंत्र स्थापित करा. हे यंत्र केवळ लक्ष्मीच प्राप्त करीत नाही तर घरातील वास्तुदोष दूर करते. नंबर नऊ, तुमच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात हिरव्या तुळशीचे रोप लावा. संध्याकाळी तिथे तुपाचा दिवा आवश्यक प्रज्वलित करा. तुळशी हे लक्ष्मीचे रूप आहे. शेवटी आपल्या घरातील सुख शांती आणि आपल्या सुखशांतीसाठी नियमित प्रार्थना करा. नंबर दहा, घराच्या कोणत्याही खोलीत वाळलेली फुले ठेवू नका. लहान फुलदाणीत ठेवलेली फुले सुकली तर नवीन फुले लावा आणि वाळलेली फुले फेकून द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.